तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अगदीच छोटीशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये कच्च्या कैरी भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये अवेलेबल असतात. तर कच्च्या कैरीची चटणी ही रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी 5 मिनिटात तयार होते ही चटणी आणि खायला खूपच टेस्टी वाटते. चला तर मग लगेचच सुरू करूया. तर हे बघा, इथे मी फक्त एक आंबा घेतलेला आहे. हा जो आंबा आहे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर याचे छिलके काढून याचे छोटे छोटे आपण तुकडे करून घेऊया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मी याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण हे तुकडे टाकायचे आहेत मिक्सीमध्ये. त्यानंतर आपण इथे टाकूया थोड्या लसणाच्या पाकळ्या, जिरं 1 ते 1.5 छोटा चम्मच, गूळ आहे, तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा इथे टाकू शकता, थोडं मीठ आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. ही चटणी जी आहे अगदी 8 दिवस छान राहते, अजिबात खराब होत नाही. आणि हे बघा, छान असं मी बारीक करून घेतलेलं आहे सर्व साहित्य. तर आता आपण या चटणीकरता एक तडका तयार करूया. तर एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे टाकत आहे थोडीशी मोहरी, लाल मिरच्या आणि कढीपत्ता. तर आता हा गरम गरम तडका जो आहे आपल्याला चटणीवर टाकायचा आहे. यामुळे काय होईल की चटणी आपली अजिबात खराब होणार नाही. तर हे बघा, मी आता गरम गरम तडका टाकत आहे चटणीवर. ही जी चटणी आहे भाकरीसोबत खायला खूपच टेस्टी वाटते आणि उन्हाळ्यामध्ये भाज्या वगैरे खाण्याची फारशी इच्छा होत नाही, तर अशा प्रकारे तोंडाची चव वाढवणारी चटणी तुम्ही नक्की करून बघा. तर रेसिपी अगदी छोटीशीच होती आणि व्हिडिओ छोटासाच आहे, त्यामुळे आवडला असल्यास लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि हसत राहा.